देवीच्या चरणांपासून देवीच्या डोक्यापर्यंत हळूहळू वाहिलं जाणारं जे कुंकू आहे त्याला आपण कुंकुमार्चन करणं असं म्हणतो. कुंकुमार्चनसाठी आपण जे कुंकू वापरणार आहोत ते हळदीपासून बनवलेलंच असावं. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड अशी शक्ती असते, त्यामुळे देवीला कुंकुमार्चन ही अतिशय प्रिय अशी गोष्ट आहे. आपल्याला जर देवीची शीघ्र अशी कृपा प्राप्त करायची असेल तर कुंकुमार्चन करून आपण ती कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. आपल्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या कुंकुमार्चन केल्याने पूर्ण होतात. कुंकुमार्चनची सेवा आपण पौर्णिमा असेल, अमावास्या, मंगळवार, शुक्रवार, शारदीय नवरात्री, त्याचप्रमाणे दिवाळीमध्ये करत असतो. आपल्या कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल किंवा सुपारी स्वरूपात आपण कुंकुमार्चन करत असतो. म्हणजे कुंकवाने आपण देवीला अंघोळ घालत असतो. कुंकवाचं आणि देवीचं खूप जवळचं नातं आहे. कुठल्याही मंदिरात जा, देवीचा कुंकवाने मळवट भरलेला असतो. कुंकू हे देवीला अतिशय प्रिय असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंकुमार्चन कसं करावं, कोणी करायचं आहे, कधी करायचं आहे आणि जे काही कुंकुमार्चन करून साठलेलं कुंकू आहे त्याचं नंतर काय करावं, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. इतर वेळी तुम्हाला जर कुंकुमार्चन करणं नसेल जमत तर तुम्ही नवरात्रीमध्ये पंचमी, अष्टमी, नवमीला कुंकुमार्चन करू शकता किंवा मग तुम्ही नवरात्रीमध्ये मंगळवारी, शुक्रवारी कुंकुमार्चन करू शकता. किंवा तुम्ही वर्किंग असाल तर ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी आहे त्या दिवशी कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, कारण आपली श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा आहे. कुंकुमार्चन स्त्रिया तर करतातच, पण पुरुषांनी केलं तरीही चालतं. म्हणजे कुंकुमार्चन हे कोणीही करू शकतं. कुंकुमार्चन केल्याने काय होतं तर आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. जी लक्ष्मी प्राप्ती झाली आहे ती लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होते. लक्ष्मी जी आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये वाढ व्हायला मदत होत असते. कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावरती कुंकुमार्चन केल्यामुळे राहत असतो. त्यामुळे नवरात्रीत एकदा का होईना कुंकुमार्चन नक्की करा. बघा, कुंकुमार्चन जर तुम्हाला करायचं असेल, तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली असेल तर आपण देवांची मूर्ती असेल, टाक असेल ते उचलू शकत नाही किंवा हलवू शकत नाही. त्यामुळे घटस्थापना करतानाच आपल्याला काय करायचं आहे की जेव्हा आपण घट हे पानांवरती ठेवत असतो, नागिनीच्या पानांवरती, तेव्हाच तुम्ही एखादा डिश वगैरे खाली ठेवू शकता किंवा एखादं पेपर वगैरे तुम्ही अंथरू शकता आणि त्यावरती टाक ठेवू शकता. म्हणजे कुंकुमार्चन केल्यानंतर तुम्हाला तो टाक, फोटो, मूर्ती हलवता येणार नाही. तुम्हाला फक्त ते कुंकू उचलायचं आहे अलगदपणे आणि ते कुंकू तुम्ही परत वापरूही शकता. पण तुमच्या घरात जर घटस्थापना केली नसेल तर तुम्ही मूर्ती, फोटो अलगदपणे उचलून घेऊ शकता, कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्र हलवलं तरीही हरकत नाही, कारण श्रीयंत्र हे देवीचं आसन आहे. तुम्ही श्रीयंत्र उचलून घेऊन ते एका ताम्हणामध्ये वगैरे ठेवून त्याच्यावरती कुंकुमार्चन करू शकता आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलेलं अतिशय प्रभावी आहे. कुंकुमार्चन तुम्ही आपली जी कुलदेवी आहे तिची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल, श्रीयंत्र असेल, सुपारी असेल, अन्नपूर्णा देवी असेल अशावरती सुद्धा करू शकता. कुंकुमार्चन हे पायापासून डोक्यापर्यंत करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही नवार्णव मंत्र 108 वेळा म्हणत कुंकुमार्चन करू शकता. कशा पद्धतीने?
तुम्हाला आपल्या पाची बोटांनी कुंकू घ्यायचं आहे आणि ते कुंकू ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणायचं आणि पायापासून डोक्यापर्यंत कुंकू टाकायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणायचं, पायापासून डोक्यापर्यंत कुंकू टाकायचं. अशा प्रकारे तुम्ही कुंकुमार्चन कुठल्याही मूर्तीवर करा, फोटोवरती करा, अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. नवार्णव मंत्र हा अतिशय सोपा आहे, त्यामुळे नवार्णव मंत्राचा जप करत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन तुम्ही ड्रायफ्रुट्सचंही करू शकता आणि नंतर ते ड्रायफ्रुट्स प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा विलायची असेल, लवंग असेल याचं सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जे वेलदोडे आणि लवंग आहे ते तुम्ही कुठल्याही एखाद्या गोड पदार्थात टाकू शकता, फक्त तिखट भाजीमध्ये तुम्हाला हे टाकायचं नाहीये. कुंकुमार्चन हे तुम्ही पाची बोटांनीही करू शकता किंवा मग तुम्ही मध्यमा, त्याचप्रमाणे अनामिका आणि अंगठा म्हणजे मधलं बोट, त्याचप्रमाणे करंगळीच्या शेजारचं बोट आणि अंगठा या तीन बोटांनी सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे ते तुम्ही एका डबीमध्ये साठवून ठेवू शकता आणि याच कुंकवाने तुम्ही दररोज कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालतं. हे जे कुंकू आहे ते घरातला प्रत्येक व्यक्ती कुठेही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर चालला असेल तर कपाळी हे कुंकू लावून जायचं आहे. यामुळे काय होतं तर देवीचं संरक्षण कवच आपल्या भोवती तयार होतं. आपल्याकडे कुठलीही एखादी नकारात्मक शक्ती येणार असेल, वाईट बाधा येणार असेल, त्याच्यापासून आपलं संरक्षण होतं. आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं किंवा आपल्याला कुठे ना कुठेतरी मार्गदर्शन मिळत असतं. शक्यतो हे कुंकुमार्चनचं कुंकू आहे ना ते घरातील सदस्यांनी आपल्या कपाळी लावायचं आहे आणि याच कुंकवाने तुम्हाला परत परत कुंकुमार्चन करायचं आहे. कोणालाही देण्यापेक्षा तुम्ही यानेच परत परत कुंकुमार्चन करू शकता. हे कुंकू अतिशय आणि अतिशय जे मंत्रित झालेलं कुंकू असतं, देवीचं संरक्षण कवच असेल, देवीचा आशीर्वाद या कुंकवावरती आलेला असतो. अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही सर्वांनी ही सेवा करा. ही सेवा केल्यामुळे काय होतं तर आपल्या मनाला प्रसन्न वाटतं, आपल्याकडून काहीतरी देवीची सेवा घडते आणि त्याच्यातून आपल्याच सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत असतात. तर अशा प्रकारे कुंकुमार्चन कसं करावं आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव टाईप करायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.